नमस्कार, महाशिवरात्रीच्या तुम्हाला सर्वांना खूप खूप शुभेच्छा देऊन मी माझ्या चॅनलमध्ये स्वागत करते. तर आज आपण रताळ्याचा शिरा करणार आहोत गोड. तर त्यासाठी मी पाव किलो रताळी चांगली स्वच्छ माती काढून त्याच्यावरचं साल काढून धुवून त्याचा बारीक किस करून घेतलेला आहे. त्यात तुम्ही बघू शकता माझा किस अशा प्रकारे झालेला आहे. तर आता मी कढईमध्ये तीन टेबलस्पून तूप घेऊन त्याच्यामध्ये जो किस आपण केला आहे तो चांगला परतवून घेणार आहे. तर जवळपास मला दहा मिनटं लागली आहे हा किस शिजवायला. तर याच्यावर आपल्याला म झाकण ठेवून शिजवून घ्यायचं आहे. तर असंच मी मध्ये मध्ये दोन दोन तीन तीन मिनटांनी चांगलं हलवत राहिली होती. तर आता माझा रताळाचा जो किस आहे तो शिजलेला आहे चांगल्या प्रकारे. तर आता या स्टेजला मी याच्यामध्ये एक कप दूध घालून त्याच्यात थोडीशी साखर टाकणार आहे. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे याच्यात साखरेचा वापर करू शकता, कारण रताळं ऑलरेडी गोड असल्यामुळे मी याच्यात जवळपास एक पाच टेबलस्पून साखर वापरलेली आहे. तुम्ही तुमच्या तुम्ही तुमच्या इच्छेप्रमाणे साखर घालून हा शिरा करू शकता. तर आता सर्वात शेवटी आपल्याला ह्याच्यामध्ये वेलची पावडर, काजू बदामाचे तुकडे किंवा काजू बदामाची पावडर तुम्ही टाकू शकता. मी याच्यात काजू बदामाची पावडर वापरलेली आहे. तर अशा प्रकारे माझा रताळ्याचा शिरा मस्तपैकी तयार झाला आहे. सर्वात शेवटी मी साईडने थोडंसं तूप सोडलं होतं, कारण हा शिरा इतका खायला पण खूप सुंदर लागतो. तर तुम्ही बघूच शकताय शिरा खूप छान झालेला आहे. तर ही रेसिपी करून बघा आणि कशी वाटली ते मला कमेंट करून सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you so much.